रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे सत्तेचाळीस. आम्ही मागो ऐसे नाही तुझपाशी, जरी तू भीतोसी पांडुरंगा. पाहे विचारुनी आहे तुझ ठावे, आम्ही धालो नावे तुझ्या एका. रिद्धिसिद्धी तुझे मुख्य भांडवल, हे तो आम्हा फोल भक्ती पुढे. तुका म्हणे जाऊ वैकुंठा चालत, बैसोनी निवांत सुख भोगू. पांडुरंगा, आम्ही मागितलेले पदार्थ तुझ्याजवळ देण्याकरिता नाहीत म्हणून जर तू भीत असशील तर तूच यासंबंधी मनाशी विचार करून पहा, किंवा तुला सर्व काही माहिती आहे की आम्ही तुझ्या एका नामसंकीर्तनाने तृप्त झालो आहोत. त्यामुळे तुझ्याकडे माईक पदार्थ मागावयाची आमची मुळीच इच्छा नाही. तुझ्याजवळ आम्हाला देण्याचे मुख्य भांडवल रिद्धिसिद्धी आहेत, पण आम्हाला त्या भक्तीपुढे फोल वाटतात. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, माझी अशी इच्छा आहे की तुम्ही आम्ही वैकुंठाला पायी चालत जाऊ आणि तेथे एकांतात बसून संगतीचे सुख निवांतपणे भोगू. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.